महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत आयोजित मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा पोलीस शिपाई, पोलीस नाईक, पोलीस हवालदार व सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यांच्यासाठी जी होणार आहे ती पंचवीस टक्के या ठिकाणी पदे भरली जाणार आहे. नमस्कार, आपण पाहत आहात Aabhiyaat Marathi आणि मित्रांनो, एक खूप मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. पोलीस सेवेमध्ये जर असाल, पोलीस प्रशासनामध्ये जर असाल तर आपल्यासाठी खूप महत्त्वाची बातमी आहे. आपले मित्र जर असतील, आपल्या जवळचे नातेवाईक जर असतील तर त्यांच्या जवळ हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, कारण डिपार्टमेंटल पी एस आयच्या जागा मित्रांनो निघण्याबाबत ही अपडेट आलेली आहे. थोड्याच दिवसामध्ये एक मोठी जाहिरात डिपार्टमेंट पोलीस या पदाची येत असते, डिपार्टमेंटल पी एस आयची येत असते. मित्रांनो, उपनिरीक्षक पदासाठी मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेबाबत आपण हे प्रपत्र या ठिकाणी सप्टेंबर महिन्यातील पाहत आहोत. या ठिकाणी उपरोक्त विषय संदर्भाने कळवण्यात येते की महाराष्ट्र पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडून वरील संदर्भान्वये सतरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी उपनिरीक्षक पदासाठी मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेच्या अनुषंगाने कडील कार्यालयात पत्र प्राप्त झाले असून त्या संदर्भातील पुढील कारवाई करण्यात यावी अशा पद्धतीचं पोलीस अधीक्षक महाराष्ट्र सुरक्षा महामार्ग सुरक्षा पुणे परिक्षेत्र पुणे यांचं हे पत्र या ठिकाणी पाहत आहोत. अशा पद्धतीने जागा निघण्यासंदर्भातलं हे प्रपत्र या ठिकाणी सर्व पत्र आपण पाहणार आहोत मित्रांनो, आणि अतिशय महत्त्वाची ही अपडेट आहे. थोड्याच दिवसामध्ये डिपार्टमेंटल पी एस आयच्या जागा मित्रांनो निघणार आहेत आणि माझ्या पोलीस बांधवासाठी ही खूप मोठी अपॉर्च्युनिटी असेल, खूप मोठी संधी असेल. या ठिकाणी पोलीस उपनिरीक्षक पदासाठी मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा अशा पद्धतीचा विषय आहे. महाराष्ट्र शासन गृह क्रमांक निर्णय या ठिकाणी हा प्र पत्र क्रमांक आहे. सप्टेंबर महिन्यातील हे संदर्भ या ठिकाणी जोडलेला आहे. महाराष्ट्राची ही वेबसाईट आहे, तर या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्याचा संगणक संकेतांक अशा पद्धतीचा असल्याची बातमी आपल्यापर्यंत या ठिकाणी आहे आणि योग्य ती कारवाई करण्याबाबतचं हे पत्र आहे. म्हणजेच मित्रांनो, जागा थोड्याच दिवसामध्ये या ठिकाणी निघणार आहेत. बघा, महासंचालक ला लाचलुचपत प्रतिबंध विभाग महाराष्ट्र राज्य मुंबई, सस्नेह पोलीस महासंचालक लोहमार्ग महाराष्ट्र मुंबई अशा पद्धतीचे सर्व जे आयुक्तालय आहे, सर्व जे काही एस पी ऑफिसेस आहेत त्यांना पत्र पाठवलं आहे आणि ते पत्राची तारीखसुद्धा आपल्यापर्यंत या ठिकाणी आलेली आहे. अशा पद्धतीचा काही अपडेट या ठिकाणी झालेले आहेत. या ठिकाणी महत्त्वाची बातमी, पोलीस उपअधीक्षक यांना विनंती करण्यात येते की सदरू शासन निर्णयाची प्रत कार्यालयाच्या W W Mahapolice dot government dot in या संकेतस्थळावर शासन निर्णय परिपत्रके आस्थापना या सदराखाली प्रकाशित करण्यात यावी अशा पद्धतीचा अहवाल त्यांनी या ठिकाणी सांगितलेला आहे. बघा, यानंतर खूप महत्त्वाची जी अपडेट होती ती अशी आहे की पोलीस उपनिरीक्षक पदासाठी मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा मित्रांनो या ठिकाणी होणार आहे. म्हणजेच डिपार्टमेंटल पी एस आयसाठी मित्रांनो आता थोड्याच दिवसामध्ये जाहिरात येणार आहे. आपण तयारी जर करत असाल तर आपल्यासाठी खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ असेल मित्रांनो. हा पूर्ण व्हिडिओ आपण पहा. या ठिकाणी आपल्याला शासन निर्णय या ठिकाणी दिसत आहेत. प्रस्तावना या ठिकाणी सांगितलेली आहे. महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक या पदावरील कर्मचाऱ्यांसाठी गतिमान पदोन्नतीची संधी उपलब्ध करून देण्यासाठी मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेची मित्रांनो अंमलबजावणी करण्यात येत आहे. तथापि या विभागाच्या शासन निर्णय दिनांक पंचवीस दोन दोन हजार बावीस अन्वये ही परीक्षा रद्द करण्यात आली होती. पोलीस उपनिरीक्षक पदभरतीचे प्रमाण पन्नास पंचवीस पंचवीस सरळ सेवा मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा पदोन्नती याऐवजी पन्नास पन्नास सरळ सेवा आणि पदोन्नती असे करण्यात आले होते. अप्पर पोलीस महासंचालक आस्थापना, पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांचे कार्यालय मुंबई यांनी दिनांक तीन दहा दोन हजार तेवीस रोजीच्या पत्रान्वये मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा पुन्हा सुरू करण्याचा प्रस्ताव शासनास सादर केला होता. त्यानुसार शासनाने सदर प्रस्तावाचा या ठिकाणी विचार करून ही परीक्षा पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतला असून त्याबाबत सर्वकष मार्गदर्शक तत्त्वे विहित केली आहेत. मित्रांनो, या ठिकाणी डिपार्टमेंटल पी एस आयची जागा या ठिकाणी निघणार आहे. पन्नास पदोन्नतीने आणि पन्नास सरळ सेवेने हे पद भरले जाणार आहेत. या ठिकाणी अशा पद्धतीचं पत्र आपण पाहत आहोत. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत एम पी एस सीद्वारे पोलीस शिपाई ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक या संवर्गातील पात्र उमेदवारासाठी घेण्यात येणारी पोलीस उपनिरीक्षक पदासाठीची मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा एल डी सी जी असं याला म्हटलं जातं. या विभागाच्या शासन निर्णय पंचवीस दोन दोन हजार बावीस अन्वये रद्द करण्यात आली होती. आता पंचवीस दोन दोन हजार बावीसच्या शासन निर्णयातील परिच्छेद सात या शासन निर्णयान्वये रद्द करून पोलीस उपनिरीक्षक पदासाठी मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा म्हणजेच एल डी सी ई पुन्हा सुरू करण्यात येत आहे. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक संवर्गाची पदे पन्नास पंचवीस पंचवीस म्हणजे सरळ सेवेसाठी पन्नास, मर्यादित विभागीय स्पर्धेसाठी पंचवीस आणि पदोन्नतीसाठी पंचवीस असे या प्रमाणात मित्रांनो ही पदे भरली जाणार आहेत. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक पदभरतीचे प्रमाण खालीलप्रमाणे राहील. म्हणजेच मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत सरळ सेवा जी होणार आहे त्याला पन्नास टक्के या ठिकाणी टक्केवारी त्यांनी दिलेली आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत आयोजित मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा पोलीस शिपाई, पोलीस नाईक, पोलीस हवालदार व सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यांच्यासाठी जी होणार आहे ती पंचवीस टक्के या ठिकाणी पदे भरली जाणार आहेत. म्हणजेच डिपार्टमेंटलची जी पी एस आयची जी जाहिरात आहे मित्रांनो ती पंचवीस टक्के या ठिकाणी आहे आणि जी ज्येष्ठता व गुणवत्ता यांच्या आधारे असते त्याला पंचवीस टक्के व्हॅल्युएशन या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे पंचवीस टक्के पदे हे एम पी एस सीद्वारे भरले जाणार आहेत. या डिपार्टमेंटल पी एस आयचे असेल म्हणजेच तुम्ही जर अगोदर पोलीस हवालदार, पोलीस नाईक, पोलीस शिपाई जर असाल आणि सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक या हे जर आपण असाल तर आपल्यासाठी खूप महत्त्वाची या ठिकाणी ही बातमी आहे मित्रांनो. शासन निर्णय यापूर्वी निर्गमित केलेले शासन निर्णय दिनांक पाच सात दोन एकोणीसशे चौऱ्याण्णव दिनांक एकोणीसशे शहाण्णव मधील अधिक्रमित करून निर्गमित करण्यात येत आहे. मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेसाठी सर्वसमावेशक मार्गतत्वे खालीलप्रमाणे राहतील. पात्रता काय असेल मित्रांनो हे लक्षात घ्या. सदर परीक्षेसाठी सद्यस्थितीत पोलीस शिपाई, पोलीस नाईक, पोलीस हवालदार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक या पदावर कार्यरत असलेले कर्मचारी पात्र राहतील. जर कर्मचारी महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा प्रमाणपत्र म्हणजेच एस एस सी म्हणजेच मित्रांनो दहावी आपल्या भाषेमध्ये ही मंडळाची परीक्षा किंवा महाराष्ट्र शासनाच्या मान्यता दिलेल्या समकक्षा परीक्षा उत्तीर्ण झाली असेल तर त्या ज्या वर्षी परीक्षा द्यायची आहे त्या वर्षीच्या एक एप्रिल रोजी त्याने तिने किमान सहा वर्षाची अखंडित नियमित सेवा पूर्ण केलेली असावी. म्हणजेच मित्रांनो काय तर बघा हे लक्षात घ्या, तुम्ही जर आपण जर सेवेमध्ये असाल आणि आपण कुठल्या सेवेमध्ये तर पोलीस शिपाई असाल, पोलीस नाईक असाल, पोलीस हवालदार किंवा सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक असाल तर अशा पद्धतीचा या ठिकाणी तुम्ही जर दहावी परीक्षा पास असाल आणि सहा वर्षाची तुमची सेवा अखंडित नियमित सेवा ज्याला म्हटलंय, म्हणजे तुमची कुठल्याही खंड प्रकार त्या ठिकाणी नसला पाहिजे, अशी सहा वर्षाचा एक्सपिरियन्स तुम्हाला सहा वर्षाची सेवा असेल तर या ठिकाणी मित्रांनो नक्कीच तुमच्यासाठी ही खूप महत्त्वाची खुशखबर असेल. जर कर्मचारी महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा प्रमाणपत्र एच एस सी मंडळाची परीक्षा किंवा महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेल्या समकक्ष परीक्षा उत्तीर्ण झाला असेल तर ज्या वर्षी परीक्षा घ्यायची आहे त्या वर्षाच्या एक एप्रिल रोजी त्याने व तिने किमान पाच वर्षाचा अखंडित नियमित सेवा पूर्ण केलेली असावी. जर कर्मचाऱ्याने कोणत्याही विद्याशाखेतील पदवी परीक्षा किंवा महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेल्या समकक्ष परीक्षा उत्तीर्ण झाला असेल तर ज्या वर्षी त्या परीक्षा द्यायच्या आहे त्या वर्षी एक एप्रिल रोजी त्याने किमान चार वर्षाची अखंडित सेवा पूर्ण केलेली असावी. मित्रांनो हे लक्षात घ्या, या ठिकाणी चार वर्षाचा अनुभव आहे, पाच वर्षाचा अनुभव आहे, सहा वर्षाचा अनुभव आहे, अशा पद्धतीचा अनुभव या ठिकाणी सांगितलेला आहे. म्हणजेच पदवी जर असेल पोलीस बांधवाची तर त्यांच्यासाठी चार वर्षाचा अनुभव आहे. जर तो बारावी झालेली असेल तर पाच वर्षाचा अनुभव अखंडित सेवेचा, आणि जर तो दहावी झालेला असेल तर सहा वर्षाचा अनुभव मित्रांनो या ठिकाणी लागू पडणार आहे. अशा पद्धतीची ही बातमी आपण या ठिकाणी पाहत आहोत. वयोमर्यादा संदर्भित एक एप्रिल रोजी त्याचं वय मित्रांनो पस्तीस पेक्षा जास्त नसावे. मागासवर्गीय उमेदवाराचं वय या ठिकाणी पाच वर्षाची सवलत मित्रांनो त्या ठिकाणी दिलेली आहे. दक्षता प्रमाणपत्राबाबत या ठिकाणी सांगितलेलं आहे, सदर परीक्षेसाठी अर्ज सादर करताना दक्षता दृष्टिकोनातून कर्मचाऱ्याविरुद्ध कोणतेही विभागीय चौकशी, फौजदारी कारवाई सुरू नसावी. कर्मचारी काम करत असलेल्या संबंधित कार्यालयाने तसे प्रमाणपत्र त्या ठिकाणी सादर करावे. कोणत्याही प्रयोजनार्थ शिक्षेच्या अंमलाखाली असलेल्या कर्मचारी सदर परीक्षेसाठी अर्ज करण्यास अपात्र ठरेल. हे लक्षात घ्यायचं आहे. दक्षता प्रमाणपत्र आपल्याकडे पाहिजे. याचा अर्थ असा आहे की कर्मचारी कोणत्याही जबर किंवा किरकोळ शिक्षेच्या कालावधीत परीक्षेसाठी अर्ज करू शकत नाही. मित्रांनो हे खूप महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी आपण पाहत आहोत. याबाबत असेही नमूद करण्यात येते की जर कर्मचारीवर ठपका ठेवणे, सक्त ताकीद देणे किंवा शिक्षा झाली असेल किंवा आर्थिक दंड ठोठावला असेल तर अशा शिक्षेची अंमलबजावणीच्या तारखेपासून तो कर्मचारी एक वर्षासाठी शिक्षेच्या अंमलाखाली राहील. त्यानुसार ज्या कर्मचाऱ्याविरुद्ध फौजदारी खटला, विभागीय चौकशी किंवा फौजदारी कार्यवाही प्रलंबित असेल तर तो कर्मचारी परीक्षेला बसण्यास अपात्र असेल. पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य पोलीस उपनिरीक्षक संवर्गाच्या बिंदुनामावलीनुसार रिक्त पदाचा आढावा घेतील. पुढील एक वर्षापर्यंत पदोन्नती, सेवानिवृत्ती व भविष्यातील अन्य कारणामुळे रिक्त होणाऱ्या सर्व पदासह आणि दरवर्षी एक जानेवारीपर्यंत गृह विभागाला मागणी पत्र सादर करता येतील. गृह विभाग सदर मागणी पत्र एक मार्चपर्यंत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे पाठवेल. त्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोग जाहिरात प्रसिद्ध करून मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा म्हणजेच एल डी सी ई आयोजित करेल. मित्रांनो पोलीस उपनिरीक्षक संवर्गासाठी घेण्यात येणाऱ्या मर्यादित विभागा स्पर्धा परीक्षा, लेखी परीक्षा, शारीरिक चाचणी परीक्षा याचा अंतर्भाव असेल. त्यासाठीचे गुण महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे निश्चित केले जातील. सदर मर्यादित परीक्षा विभागीय स्पर्धा परीक्षा एल डी सी ई लेखी व शारीरिक या दोन्ही परीक्षेचा अभ्यासक्रम स्वरूप महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य कार्यालयाशी सल्लामसलत करून निश्चित केले जाईल. सदर लेखी परीक्षा, शारीरिक परीक्षेचे स्वरूप एखादा अंतिम एकदा अंतिम झाल्यानंतर बदलता येणार नाही. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे लेखी व शारीरिक परीक्षेचे स्वरूप परीक्षेच्या जाहिरातीद्वारे प्रकाशित मित्रांनो केले जाईल. व जो उमेदवार लेखी परीक्षेत पात्र ठरतील फक्त त्यांनाच शारीरिक चाचणीत या ठिकाणी सहभागी होण्याची परवानगी असेल. महाराष्ट्र लोकसेवा आयोग खुल्या राखीव दोन्ही प्रवर्गासाठी लेखी परीक्षेतील किमान अर्हता गुण कट ऑफ मार्क्स ज्याला म्हटलं जातं ती जाहीर करेल. अंतिम गुणवत्ता सदर परीक्षेची गुणवत्ता यादी लेखी परीक्षा, शारीरिक चाचणी परीक्षेमध्ये मिळालेल्या गुणाच्या बेरीज करून तयार केली जाईल. खुल्या राखीव प्रवर्गासाठी मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेची किमान अर्हता कट ऑफ मार्क्स जे आहेत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे निश्चित केले जाईल. सदर परीक्षेसाठी कोणतीही प्रतीक्षा यादी मित्रांनो या ठिकाणी असणार नाही, याची कृपया आपण सगळ्यांनी दक्षता घ्यायची. सदर मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेमध्ये उमेदवाराने सादर केलेल्या खोट्या माहितीच्या आधारे जो पात्र ठरला असेल तरीही सदर परीक्षेत तो अपात्र ठरला असेल तर तो शिस्तभंगाच्या कारवाईस जबाबदार असेल. स्वयं घोषणापत्र या ठिकाणी मित्रांनो आपल्याला त्या ठिकाणी द्यायचं आहे. परिशिष्ट अ मध्ये दिलेल्या नमुन्यात स्वयं घोषणा प्रमाणपत्र या ठिकाणी तो सादर करेल. सदर स्वयं घोषणा प्रमाणपत्र कार्यालय प्रमुखाद्वारे प्रमाणित केले जाईल. ज्येष्ठता संदर्भात ही माहिती या ठिकाणी आलेली आहे. स्पर्धा परीक्षेत सरळ सेवा व पदोन्नती भरती दोन्ही वैशिष्ट्ये आहेत. एक स्पर्धात्मक परीक्षा असल्याने सदर परीक्षेमध्ये पात्र ठरणाऱ्या उमेदवाराची ज्येष्ठता त्यांच्या महाराष्ट्र पोलीस प्रशिक्षण अकादमीच्या प्रशिक्षणानंतर अंतिम गुणवत्तेच्या फायनल रँक आधारे निश्चित केली जाईल. ही अंतिम गुणवत्ता फायनल रँक महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे घेतलेल्या लेखी शारीरिक परीक्षेमध्ये मिळालेल्या गुणाच्या आणि महाराष्ट्र पोलीस प्रशिक्षण अकादमीद्वारे घेतलेल्या लेखी आणि शारीरिक परीक्षा परीक्षामध्ये मिळालेल्या गुणाची बेरीज करूनच मित्रांनो या ठिकाणी निश्चित केली जाईल. यामध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडील परीक्षा गुण, महाराष्ट्र पोलीस अकादमीकडील परीक्षा गुण यांचे अनुक्रमे सतरा तीस टक्के याप्रमाणे राहील. याविषयी फोर सेन्सिरिटी आणि कर्मचाऱ्याचे पूर्वीचे पद तसेच सेवा ज्येष्ठता ग्राह्य धरली जाणार नाही. तथापि मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा हा पदोन्नतीचाही मार्ग असल्याने सदर परीक्षेची सध्या आरक्षण लागू होणार नाही. या बाबतीतचा खूप महत्त्वाचा हा या ठिकाणी अपडेट आपण पाहत आहोत. माननीय सर्वोच्च न्यायालयासमोर प्रतिलंबित असलेल्या या क्रमांकाबाबत महाराष्ट्र राज्य व इतर विरुद्ध विजय घोगरे व आणि त्यांच्या अंतिम निर्णय निकालाच्या अधीन असेल. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचे संकेतांक असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने संक्षेपित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि त्यांच्या नावाने हा या ठिकाणी संदेश आपण मित्रांनो पाहत आहे. उपसचिव महाराष्ट्र शासन रवींद्र पाटील यांच्या हस्ते हे स्वाक्षरी त्या ठिकाणी आहे. मित्रांनो, अशा पद्धतीचा आपण या ठिकाणी माहिती पाहिली. थोड्याच दिवसामध्ये डिपार्टमेंटल पी एस आयची मित्रांनो ॲड येत आहे. धन्यवाद.